हॅलो, मी सुशील भेकरे, आपला Travel Bhidu आपले स्वागत करतो ट्रॅव्हल भिडूच्या एका नव्या कोऱ्या भागात. सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता मत्स्यालयातून निघालो आहोत आणि आता जात आहोत गणपतीपुळ्याला. गुगल मॅप्सवर इथून पंचेचाळीस मिनटं दाखवत आहेत गणपतीपुळ्याला जाण्यासाठी. तर मग या प्रवासादरम्यान आमच्याबरोबरच राहा, कुठेही जाऊ नका. सकाळी आम्ही ॲक्वेरियमला लवकर गेल्यामुळे गर्दी काही फार नव्हती, म्हणजे फक्त एक दोन फॅमिलीज होत्या तिथे, त्यामुळे अगदी व्यवस्थित शूट करायला मिळाले. अगदी आरामात शूट करूनही आमचा फक्त एकच तास गेला. म्हणजे तुम्हाला जर नुसते पाहून निघायचे असेल तर अर्धा तास पुरेसा आहे, म्हणजे उरलेला वेळ तुम्ही गणपतीपुळ्याला एन्जॉय करू शकता. गणपतीपुळे हे एक रत्नागिरी जिल्ह्यातले प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. पर्यटन आणि देवदर्शन या दोन्हीची जर सांगड घालायची असेल तर गणपतीपुळे हे एक परफेक्ट डेस्टिनेशन आहे. गणपतीपुळे येथील गणपतीची ही मूर्ती स्वयंभू प्रकारात मोडते. डोंगराळ भागात विराजमान असलेली ही स्वयंभू गणेशाची नैसर्गिक मूर्ती आणि लागूनच असलेला निळाशार अरबी समुद्र यामुळे पर्यटकच काय आणि भक्त काय या दोघांचेही हे आवडते ठिकाण बनलेले आहे. हे गणपतीचे मंदिर डोंगराला लागून असण्याकारणामुळे मंदिराला जर प्रदक्षिणा घालायची असेल तर संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालावी लागते. या टेकडीचा परीघ साधारण एक किलोमीटर आहे आणि हा प्रदक्षिणा मार्ग असंख्य झाडाझुडपांनी वेढलेला आहे. हा जो डाव्या बाजूला आपल्याला दिसतोय हा आहे आरेवारे बीच.
गणपतीपुळ्याला जाण्यासाठी रत्नागिरी हे सगळ्यात जवळचे रेल्वे स्थानक आहे आणि रत्नागिरी आगारातून दर दहा ते पंधरा मिनिटांनी गणपतीपुळे येथे जाण्यासाठी बसेस उपलब्ध आहेत. तसेच गणपतीपुळ्याला जाण्यासाठी मुंबई आणि पुण्यावरून राज्य परिवहन मंडळाच्या एशियाड बसेसही उपलब्ध आहेत. तसेच राज्य परिवहन मंडळाच्या मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक इत्यादी शहरांपासून गणपतीपुळ्याला जाण्यासाठी बसेस उपलब्ध आहेत. या रस्त्यांवरून प्रवास करताना एक वेगळ्याच प्रकारचा आनंद मनाला सुखावून जातो. असे वाटते की हा प्रवास कधीही संपूच नये. जाता जाता मध्येच आम्हाला हा स्पॉट दिसला आणि आम्ही थोड्या वेळाकरता इथे थांबलो आणि इथल्या निसर्गाचा आनंद घेतला.
दिसला आता?
रस्ता खराब आहे त्यामुळे कॅमेरा फार शेक होतोय. कितीही स्टॅबिलाइज केलं तरी व्हिडिओ स्टॅबिलाइज नाही होणार.
हे बघ अश्वथ, इथे थांबलेलो आपण इथे.
इथे थांबलो होतो आपण मागच्या वेळेला आलो होतो तेव्हा. आणि हा एकदम फेमस स्पॉट आहे एकदम, म्हणजे लक्षात राहील असं लहान मुलांच्या पण. दहा पंधरा वर्षानंतर आली मुलं तरी पण त्यांना लक्षात राहील अशा ठिकाणी आपण आलो होतो पहिलं. म्हणजे हे पिक्चरियल मेमरीमध्ये राहू शकतो हा स्पॉट. कॅमेरा उचलला असता तर साईडला.
हा आहे भंडारपुळे सनसेट व्ह्यू पॉइंट. इथे छानपैकी चिऱ्याच्या दगडांच्या पायऱ्या बांधलेल्या आहेत. एकदम ऑसम व्ह्यू आहे. काय मग मंडळी, आवडला का हा व्ह्यू? या समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकायला येतोय का तुम्हाला? झकास आहे की नाही लोकेशन? आम्ही इथे थोडा वेळ विश्रांती घेतली आणि ग्रामस्थांनी बांधलेल्या टपरीवजा दुकानातून थंडगार नारळ पाणी आणि उसाच्या रसाचा आनंद घेतला. त्यांच्याशी बोलता बोलताच कळले की ते भंडारपुळे गावचे रहिवासी आहेत. अयन, तू काय सांगणार आपल्या सबस्क्रायबरला?
उसाचा रस प्यायला या.
हा, हा रोड एकदम मस्त आहे, मखन. आता आपण मंदिर परिसरात एंटर करत आहोत. उजव्या बाजूला लागलेल्या गाड्यांच्या पार्किंगमुळे तुम्हाला त्याची कल्पना आली असेल. हे समोर एम टी डी सीचं रिसॉर्ट आहे आणि या एम टी डी सी रिसॉर्टच्या समोरच ही पार्किंग आहे. बऱ्यापैकी कपॅसिटी आहे पार्किंगची. आता आम्ही मंदिराकडे चाललोय. हे असे बरेच बोर्ड आपल्याला इथे लागलेले दिसतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पॉज करून त्यावरील नंबर लिहून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला कधी इथे यावयाचे असल्यास तुम्ही ह्या नंबरवर फोन करून चौकशी करू शकता.
मंदिरात मास्क घालून जाणं अनिवार्य आहे. मंदिर बारा वाजता बंद होत आहे. मंदिरामध्ये रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे. मंदिराच्या परिसरात तुम्ही रेकॉर्डिंग करू शकता. दुपारी बारा वाजता देवाची आरती असते, त्यामुळे त्यावेळेकरता मंदिर बंद ठेवले जाते आणि कोणत्याही भाविकाला त्यावेळेत प्रवेश दिला जात नाही. आम्ही अगदी वेळेत पोहोचले असल्या कारणामुळे आम्हाला आतमध्ये पटकन प्रवेश मिळाला, नाहीतर थोडाही उशीर झाला असता तर आम्हाला पंधरा वीस मिनिटे बाहेर रांगेत ताटकळत उभे राहावे लागले असते. मंदिर प्रशासनाकडून येथे दुपारच्या आणि संध्याकाळच्या आरतीनंतर प्रसादाचे वाटप केले जाते. यात खिचडी भात, शिरा, साबुदाणा खिचडी इत्यादींचा समावेश असतो. पण ह्यावेळेस मात्र कोरोनाच्या नवीन नवीन व्हेरियंटचा धोका असल्याकारणामुळे येथे महाप्रसाद बंद ठेवण्यात आला होता. पण दोन वर्षापूर्वी मात्र आम्ही मस्तपैकी खिचडी भाताचा आनंद घेतला होता आणि मुलांनाही इथला खिचडी भात फारच आवडला होता. इथे वीस रुपयाला दोन याप्रमाणे प्रसादाचे लाडू मिळतात. शंभर रुपयामध्ये इथे तुम्ही उंटाच्या स्वारीचा आनंद घेऊ शकता किंवा सँड बाईकवर एखादी रपेटसुद्धा मारू शकता.
हा करोना काळ असल्या कारणामुळे मंदिर परिसरात कोणालाही बसण्याची परवानगी नव्हती. इथे बॅरिकेडिंग करण्यात आले होते. दर्शन घेतल्यानंतर कोणालाही ह्या भागात जाऊ दिले जात नव्हते.
अयन, अयन, रेश्मा, आशू.
अश्वथने तर समुद्रात डुंबण्याचा मनसोक्त आनंद घेतला. पाणी पहा किती स्वच्छ आणि पारदर्शक आहे ते.
अगदी मंदिराच्या मागच्या बाजूला दर्शन घेऊन बाहेर निघाल्यावर लगेच समुद्र किनारा लागतो आणि उजव्या बाजूला दिसतात ती ही छोटी छोटी दुकाने. इथे तुम्ही आपली तहान भूक शमवू शकता किंवा इतरही छोटी मोठी शॉपिंग करू शकता. बीचवरून खेळून आल्यावर आंघोळ करण्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता. एम टी डी सी रिसोर्टच्या बाजूला गल्लीमध्ये अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर एक सत्तर ऐंशी वर्षाच्या आजी ही व्यवस्था सांभाळतात. थंड पाण्याने आंघोळ करायची असल्यास मुबलक पाणी मिळते आणि वीस रुपयात गरम पाण्याची एक बादली मिळते. त्याच्या शेजारी यशवंत निवासमध्ये घरगुती जेवणाची अगदी उत्तम व्यवस्था आहे. जेवण येईपर्यंत मी येथील राहण्याच्या व्यवस्थेवर एक नजर मारायची ठरवले.
इथे तुम्हाला आठशे ते पंधराशे रुपये दरावर रूम्स उपलब्ध आहेत. रूम तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनीच पाहू शकता. अगदी बेसिक गरजा पूर्ण होऊ शकतील अशा रूम आहेत. जसे ज्यांचे बजेट असेल तसे त्यांनी आपल्या बजेटनुसार इथल्या रूम प्रत्यक्ष पाहून घ्यायचे की नाही ते ठरवू शकता. इथे अगदी सात आठ गाड्या उभ्या राहतील अशी पार्किंगची व्यवस्था आहे.
या अशा निसर्गरम्य आणि शांत ठिकाणी आम्ही दुपारचं जेवण केलेलं आहे. तीन स्पेशल थाळ्या घेतल्या होत्या आम्ही आणि व्हेजिटेरियनच जेवलो आज. आज गुरुवार होता मार्गशीर्षचा, बायकोचा उपवास होता, ती नाही जेवली, पण आम्ही तिघंजण जेवलो. मस्त थाळी होती एकदम. स्पेशलमध्ये दोन गुलाबजाम पण होते.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपले चॅनल ट्रॅव्हल भिडूला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी सुशील भेकरे आपला Travel Bhidu या भागातून आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया ट्रॅव्हल भिडूच्या अजून एका पुढच्या भागात. तोपर्यंत bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.